नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रयोगाचं नाव आहे अप्रदूषित जलाशय व प्रदूषित जलाशय यांचा तुलनात्मक अभ्यास. उद्देश: परिसरातील अप्रदूषित जलाशय व प्रदूषित जलाशय यांचा तुलनात्मक अभ्यास करणे. सर्वप्रथम ज्या प्रदेशातील जलाशयांचा अभ्यास करायचा आहे त्यांची निश्चिती करावी. शक्यतो यातील एक जलाशय शाळेच्या किंवा घराजवळचा असावा. एखादे तळे, डबके किंवा नदी, समुद्रकिनारा असा कोणताही जलाशय निवडावा आणि दुसरा गावापासून किंवा शहरापासून दूर असावा. जिथे कारखाने, उद्योग अथवा जास्त प्रमाणात शहरीकरण झाले आहे अशा ठिकाणाचे जलाशय जास्त प्रदूषित असण्याचा संभव असतो. याच्या तुलनेत विकसित ठिकाणाहून दूर असणाऱ्या प्रदेशातील जलाशयात कमी प्रमाणात प्रदूषण असते. आपण शहराजवळचा समुद्रकिनारा आणि शहरापासून दूर असणारा समुद्रकिनारा या दोन जलाशयांचा तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. जलाशय क्रमांक 1 शहरापासून दूर असलेला मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्रकिनारा घेतला आहे. जलाशय क्रमांक 2 मुंबई शहरातील दादर चौपाटी येथील समुद्रकिनारा निवडला आहे. अशा या दोन जलाशयांचा तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या जलाशयांचा अभ्यास करताना पुढील दक्षता बाळगायच्या आहेत. 1. जिवंत सजीवांना विनाकारण पकडून मारू नका. 2. सजीवांची छायाचित्रे घ्या आणि त्यांची निरीक्षणे नोंदवा. 3. रिकामे पडलेले शंख, शिंपले तुम्ही गोळा करू शकता. त्यावरून त्या प्रदेशात असलेल्या तशा प्रकारच्या प्राण्यांच्या वास्तव्याची कल्पना येते. इथे दोन्ही जलाशयांना प्रत्येकी एक एक दिवस भेट दिली आहे. मित्रांनो, याप्रमाणे तुम्ही आणखीन एक एक दिवस भेट देऊन नमुने गोळा करा. पाण्याचे नमुने ठेवण्यासाठी योग्य बाटल्या आणि वाळू किंवा माती ठेवण्यासाठी लहान पिशव्या, डबे वापरू शकता. दिनांक 18 मार्च 2022 रोजी जलाशय क्रमांक 1 मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्र किनाऱ्याला भेट देऊन तेथील पाणी आणि मातीचे नमुने गोळा केले आहेत आणि त्या आजूबाजूच्या परिसराचे चित्रीकरण केले आहे. तुम्ही निवडलेल्या जलाशयाच्या आजूबाजूच्या परिस्थितीची नोंद करा. शक्य असल्यास त्या भागाचे छायाचित्र घ्या किंवा चित्रीकरण करा.
जलाशय क्रमांक 1 मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्रकिनाऱ्याचे चित्रीकरण केले आहे. निरीक्षणे. जलाशय क्रमांक 1 मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्रकिनारा. मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्रकिनारी व पाण्यात कचरा आढळला नाही. दुपारची वेळ असल्याने आणि सुट्टीचा दिवस नसल्याने पर्यटक नव्हते. मात्र मुरुड जंजिरा हे पर्यटन स्थळ असल्याने सुट्टीच्या दिवशी पर्यटकांची गर्दी असते. दुकाने समुद्रकिनाऱ्यावर नव्हती, तर ती बाहेरच्या रस्त्याच्या बाजूला होती. दिनांक 25 मार्च 2022 रोजी जलाशय क्रमांक 2 दादर चौपाटी मुंबई येथील समुद्रकिनाऱ्याला भेट देऊन तेथील पाणी आणि मातीचे नमुने गोळा केले आहेत आणि आजूबाजूच्या परिसराचे चित्रीकरण केले आहे. तुम्ही निवडलेल्या जलाशयाच्या आजूबाजूच्या परिस्थितीची नोंद करा. शक्य असल्यास त्या भागाचे छायाचित्र घ्या किंवा चित्रीकरण करा. निरीक्षणे. जलाशय क्रमांक 2 दादर चौपाटी मुंबई येथील समुद्रकिनाऱ्याची निरीक्षणे. दुपारची वेळ असूनही दादर चौपाटीवर पर्यटक होते. आजूबाजूला आणि पाण्यात प्लास्टिकचा व इतर कचरा पडला होता. समुद्रकिनाऱ्यावर दुकाने व फेरीवाले होते व घोडे बांधलेले दिसले. पाण्यात महिला आंघोळ करताना दिसली. जलाशय क्रमांक 1 मधून गोळा केलेले नमुने हे माती नमुना क्रमांक 1 व पाणी नमुना क्रमांक 1 याप्रमाणे आहेत. जलाशय क्रमांक 2 मधून गोळा केलेले नमुने हे माती नमुना क्रमांक 2 व पाणी नमुना क्रमांक 2 याप्रमाणे आहेत. समुद्र किनाऱ्यावरून गोळा केलेले पाणी व माती यांच्या नमुन्यांची तपासणी करू. लागणारे साहित्य याप्रमाणे: माती नमुना क्रमांक 1, माती नमुना क्रमांक 2, पाणी नमुना क्रमांक 1, पाणी नमुना क्रमांक 2. या रिकामी चंचुपात्रात वैश्विक दर्शक घ्यावयाचे आहे. वैश्विक दर्शक, सामुदर्शक पट्टी, ड्रॉपर, परीक्षा नळ्या, परीक्षा नळी स्टँड. चंचुपात्रात वैश्विक दर्शक ओतून घ्या.
प्रथम मातीच्या नमुन्याचे निरीक्षण करूया. माती नमुना क्रमांक 1 मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्र किनाऱ्यावरील मातीची म्हणजेच मृदेची रचना ही कणस्वरूप असून येथील वाळू पिवळसर आहे. माती नमुना क्रमांक 2 दादर चौपाटी मुंबई येथील समुद्र किनाऱ्यावरील मातीची म्हणजेच मृदेची रचना ही कणस्वरूप असून येथील वाळू काळसर आहे. आता पाण्याच्या नमुन्यांची तपासणी करूया. पाणी नमुना क्रमांक 1 हा मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्र किनाऱ्यावरील पाणी असून ते पाणी रंगहीन आहे आणि स्वच्छ आहे. शिवाय या पाण्याला वास येत नाही. पाणी नमुना क्रमांक 2 हा दादर चौपाटी येथील समुद्र किनाऱ्यावरील पाणी असून ते गढूळ, अस्वच्छ, शिवाय पाण्याला दुर्गंध येत आहे. पाणी नमुन्यांची सामू तपासणी करूया. एका परीक्षा नळीत पाणी नमुना क्रमांक 1 मधील 5 मिलीलीटर पाणी घ्या. त्यात वैश्विक दर्शकाचे 3 ते 4 थेंब घाला. परीक्षा नळी चांगले हलवून घ्या. द्रावणाला आलेल्या रंगाचे सामूदर्शक पट्टीवरील रंगांशी तुलना करा. जुळलेल्या रंगाच्या सामूची नोंद करा. या पाण्याचा सामू 8.5 आहे. दुसऱ्या परीक्षा नळीत पाणी नमुना क्रमांक 2 मधील 5 मिलीलीटर पाणी घ्या. त्यात वैश्विक दर्शकाचे 3 ते 4 थेंब घाला. परीक्षा नळी चांगली हलवून घ्या. द्रावणाला आलेल्या रंगाचे सामुदर्शक पट्टीवरील रंगांशी तुलना करा. जुळलेल्या रंगाच्या सामूची नोंद करा. या पाण्याचा सामू 7.5 आहे. दोन्ही परीक्षा नळ्यांतील द्रावणांच्या सामूची तुलना करा. पाण्याच्या नमुन्यांच्या इतर रासायनिक तपासण्या करता येतात. तुम्ही शिक्षकांच्या मदतीने त्या करू शकता. इथे त्या केलेल्या नाहीत. निरीक्षणे. तक्ता क्रमांक 1 मध्ये मुरुड जंजिरा रेवदंडा येथील समुद्रकिनाऱ्यावरील माती पाणी नमुन्यांच्या तपासणी नोंदी व आजूबाजूच्या परिसराची निरीक्षणे नोंदवली आहेत. क्षेत्र अभ्यासाची तारीख 18 मार्च 2022. पाण्याचा सामू 8.5, पाण्याचा रंग रंगहीन, पाण्याचागंध वासहीन, मृदेची रचना कणस्वरूप पिवळसर वाळू, वनस्पती प्रजाती तिथे झुडपे आढळली, प्राणी प्रजाती शंख शिंपले आढळले.
तक्ता 2 मध्ये दादर चौपाटी, मुंबई येथील समुद्रकिनाऱ्यावरील माती पाणी नमुन्यांच्या तपासणी नोंदी व आजूबाजूच्या परिसराची निरीक्षणे नोंदवली आहेत. क्षेत्र अभ्यासाची तारीख 25 मार्च 2022. पाण्याचा सामू 7.5. पाण्याचा रंग गढूळ. पाण्याला दुर्गंध येत होता. मृदेची रचना कण स्वरूप काळसर वाळू. वनस्पती प्रजाती तेथे आढळल्या नाहीत. प्राणी प्रजाती शंख शिंपले आढळले. या प्रयोगातील समुद्र किनाऱ्यांच्या परिसरांची निरीक्षणे व माती पाणी नमुन्यांची तपासणी करून मिळालेल्या तुलनात्मक नोंदी तक्ता क्रमांक 3 मध्ये दिल्या आहेत. पाण्याचा रंग, गंध सामू, मातीची रचना, ठिकाणांवरची निरीक्षणे, वनस्पती प्रजाती, प्राणी प्रजाती आणि इतर काही महत्त्वाची माहिती या तक्त्यात दिली आहे. तुलना. या प्रयोगातील निरीक्षणांच्या तुलनेवरून असे सांगता येते की दादर चौपाटी, मुंबई येथे प्रदूषणामुळे पाण्याचे आम्लीकरण झाले आहे. त्यामुळे पाण्याचा सामू कमी झाल्याचे आढळले. या अभ्यासावरून सिद्ध झाले आहे की हा समुद्रकिनारा प्रदूषित आहे. निष्कर्ष. अप्रदूषित पाण्याचे निर्देशांक प्रदूषित पाण्याच्या निर्देशांकांपेक्षा खूप निराळे दिसून येतात.